रात्रीचे दहा वाजले होते. इयान रोलंड हा केव्हर म्हणजेच गुहा संशोधक अजूनही गुहेतल्या कॅम्प पाच वर परतला नव्हता. हा कॅम्प होता जमिनीपासून साधारण आठशे मीटर खोल. आपला पार्टनर त्यावेळेपर्यंत परतला नाही तर दुसऱ्या केव्हरने त्याची माहिती वरच्या टप्प्यावर थांबलेल्या टीमला देणं अपेक्षित होतं. त्यानुसार रोलंडचा पार्टनर केनी ब्रॉड आता जमिनीखाली सहाशे मीटरवर असलेल्या कॅम्प तीन वर येऊन पोहोचला होता. वेळ आणीबाणीची होती. टीम लीडर बिल स्टोनने कॅम्प तीन वरच्या सर्व सदस्यांना एकत्र केलं. काही सदस्यांचं म्हणणं होतं की रोल रोलंडला शोधण्यासाठी ताबडतोब निघायला हवं. जेवढे लवकर पोहोचू तेवढी रोलंडचा जीव वाचण्याची शक्यता जास्त. पण त्यांच्यातल्या सर्वात अनुभवी बिलचं मात्र वेगळं मत होतं. रोलंडचं काही बरं वाईट झालं असेल तर आता जाऊनही उपयोग नाहीच, आणि तो वाचलेला असेल तर त्याने नक्कीच स्वतःसाठी सुरक्षित जागा शोधून मुक्काम ठोकला असेल. त्यामुळे त्याही परिस्थितीत घाईने खाली उतरण्याची गरज नाही. तसं करून इतरांचा जीव धोक्यात घालण्याशिवाय दुसरं काहीही घडणार नाही यावर तो ठाम होता. अखेर त्याच्या म्हणण्यानुसार एक रात्र थांबून दुसऱ्या दिवशी पहाटे रोलंडच्या शोधासाठी जाण्याचा निर्णय घेण्यात आला. रात्रभर थांबण्याचं कारण सकाळी उजाडेल आणि प्रकाशात शोध नीट घेता येईल हे नव्हतं, कारण ज्या गुहेमध्ये ही मोहीम सुरू होती तिथे सकाळ आणि रात्रीत काहीच फरक नव्हता. गुहेतला हा मार्ग मुख्य प्रवेशापासून कित्येक मीटर खोल आणि वळणं वळणं घेत कित्येक मीटर दूर गेलेला होता. त्यामुळे दिवसाच्या कोणत्याही वेळी तिथे मिट्ट काळोखच असणार होता. केवर्सकडच्या दिव्यांमुळे जेवढा पडेल तेवढाच उजेड. पण आज दिवसभर वेगवेगळ्या मार्गांनी उतरंड चढून उतरून सगळे केव्हर मरणाचे दमलेले होते. थोडी विश्रांती घेतल्याशिवाय मृत्यूचा सापळा असणाऱ्या त्या गुहेत उतरणं धोक्याचं होतं. त्यामुळे पृथ्वीच्या पोटातल्या कॅम्प तीन नावाच्या अडनिड्या जागेत विश्रांती घेण्याचा प्रयत्न करत सर्वांनी ती रात्र जवळपास जागून काढली. दुसऱ्या दिवशी पहाटे केनी, बिल आणि आणखी तीन केव्हर्स रोलंडच्या शोधात निघाले. कधी rapelling करत तर कधी मोठ्या डोहातून विशेष उपकरणांच्या साहाय्याने पोहत अखेर आणखी खोल असणाऱ्या कॅम्प पाच पर्यंत ते पोहोचले. हा कॅम्प म्हणजे चार माणसं कशीबशी मावू शकतील एवढा दगड धोंड्यांनी भरलेला एक छोटा कोपरा होता. केनीला याच कॅम्पवर सोडून रोलंड पुढे गेला होता. गेल्या वर्षीच्या मोहिमेत ज्या टोकापर्यंत पोहोचण्यात केवर्सना यश आलं होतं त्या पुढचा रस्ता शोधण्यासाठी त्यांची धडपड सुरू होती. केनी आणि बिल पुढे गेल्यावर थोड्याच वेळात त्यांना रोलंड पाण्यावर तरंगताना दिसला. सगळं संपलेलं होतं. ज्याची भीती होती तेच घडलेलं होतं. पृथ्वीच्या पोटात काय दडलंय याचा शोध घेताना आणखी एक साहसी संशोधक कामी आला होता. कुठे घडत होतं हे सगळं? कुणाच्या स्वप्नात, प्रत्यक्षात की एखाद्या सिनेमात?
प्रख्यात सायन्स फिक्शन लेखक जूल्स वर्न याने Journey to the Centre of the Earth या कादंबरीत वर्णन केल्यासारखा हा थरार वास्तवातच आकाराला येत होता. साल होतं एकोणीसशे चौऱ्याण्णव. जगाच्या एका टोकाला मेक्सिकोच्या डोंगर रांगांमधल्या चायवे या अतिप्रचंड गुहेत अमेरिकन केव्हर म्हणजेच गुहा संशोधक bill stone याच्या नेतृत्वाखाली ही मोहीम चालू होती. ज्याला काही संशोधक आठवा खंड म्हणतात त्या भूभागाचा ही मंडळी शोध घेत होती. पंधरावं शतक उजाडलं तेव्हा आपली खात्री होती की पृथ्वी सपाट आहे, पण ती समजूत जशी खोटी ठरली तसंच पृथ्वीवरचं सगळं अज्ञात आता उकललं आहे हा माणसाचा विश्वासही आज अनाठाई ठरतोय. माणसाला अजूनही पूर्णपणे न उकललेलं एक गूढ म्हणजे पृथ्वीच्या पोटातल्या supercaves. जमिनीखालचं हे अज्ञात अंधार विश्व अजूनही अतिशय धीम्या गतीने उलगडतं आहे. पृथ्वीच्या पोटात असंख्य गुहा आहेत. त्यातल्या काही आकाराने प्रचंड मोठ्या आणि खोलवर गेलेल्या आहेत. आपलं एखादं मोठं शहर मावू शकेल एवढ्या प्रचंड. अशा गुहांमधल्या शोध मोहिमांवर ब्लाइंड डिसेंट हे पुस्तक लिहिलेल्या जेम्स टॅबोरने पहिल्यांदा या गुहांसाठी supercaves असा शब्द वापरला. गिर्यारोहणात आठ हजार मीटरहून अधिक उंचीच्या शिखरांना जसं एट थाउजंडर्स म्हटलं जातं, तसंच हजार मीटरहून खोल असणाऱ्या काही मोजक्या गुहांना टॅबोरने supercaves असं नाव दिलं. आपण आता गोष्ट ऐकतोय ती चायवे या त्यापैकीच एका सुपर केव्हची. चायवेसारख्या गुहांमध्ये वाटा धुंडाळण्यासाठी आत शिरणं, एक एक अडथळे पार करत पुढे जात राहणं, अज्ञात धोक्यांना सामोरं जाण्याची तयारी ठेवणं हे मृत्यूला आमंत्रण देणारं असतं. पण त्यातही असे अपघात घडल्यावर जखमी किंवा मृत्युमुखी पडलेल्या केव्हरला वर आणणं त्याहूनही अवघड, जवळपास अशक्य म्हणता येईल असंच काम. रोलंडचा मृतदेह मजल दरमजल करत जमिनीवर आणायला या केव्हर्सना तब्बल पाच दिवस लागले. चंद्रावरून परत यायला माणसाला फक्त तीन दिवस लागले होते. रोलंडच्या मृत्यूचा सर्वांनाच धक्का बसला, पण काही जण त्यातून सावरलेच नाहीत. आपल्या टीममेटचा मृत्यू झालाय, आता मोहीम थांबवलीच पाहिजे असा पवित्रा त्यांनी घेतला. टीम लीडर बिल स्टोनला मात्र हे मान्य नव्हतं. चायवे शोध मोहीम हे त्याचं स्वप्न होतं. आज ना उद्या ही गुहा जगातली सर्वाधिक खोल गुहा म्हणजेच डीपेस्ट सुपरकेव्ह ठरणार असल्याबद्दल त्याच्या मनात शंका नव्हती. शिवाय चायवेसारख्या ठिकाणी शोध मोहीम काढणं हे एव्हरेस्टपेक्षाही खडतर आणि खर्चिक होतं. अनेक ठिकाणाहून स्पॉन्सरशिप मिळवून मेक्सिको सरकारला दादापुता करून ही मोहीम प्रत्यक्षात आली होती. पावसाळ्यात गुहेत पाणी शिरल्यावर ती गुहा बंद असायची, त्यामुळे वर्षातले काहीच महिने हाती लागायचे. आता पावसाळा जवळ आला होता, त्यामुळे हातातले मोलाचे दिवस वाया घालवणं बिलला मान्य नव्हतं.
आपल्या मित्राचा मृत्यू दुःखद असला तरी काम न थांबवता ते पुढे सुरू ठेवणं हीच त्याला श्रद्धांजली ठरेल अशी त्याची भूमिका होती. मुख्य म्हणजे ही मोहीम म्हणजे बिलच्या दृष्टीने केवळ एखादं वेडं साहस नव्हतं की जे एखाद्या अपघाताने विरून जावं. पृथ्वीवरच्या अजूनही अज्ञात असलेल्या जगाचा शोध घेण्यासाठी चाललेलं ते शास्त्रीय संशोधन होतं. प्रत्येक मोहिमेत शक्य तितकं पुढे जाणं आणि मानवी ज्ञानात नव्या माहितीची भर घालत राहणं हे त्यांचं कर्तव्य होतं. त्यामुळे बिल, त्याची मैत्रीण आणि टीम सदस्य असणारी बार्बरा अमँडे आणि आणखी एक साथीदार इतरांचा विरोध पत्करून पुढे जायला निघाले. बिलने बरीच समजूत काढल्यावर अखेर बाकीच्यांनी वरच्या कॅम्पवर राहून बिल आणि बार्बराला मदत करण्याचं मान्य केलं. तळाचा थांग नसलेल्या ज्या डोहात रोलंडने शेवटचा श्वास घेतला त्याच डोहात ते आता उतरले होते. केवर्सच्या भाषेत अशा डोहांना sump म्हणतात. हाय अल्टिट्यूड गिर्यारोहणात सव्वीस हजार फुटांवर डेथ झोन सुरू होतो. तसेच हे काळोखी सम्प्स म्हणजे गुहांमधले डेथ झोन्स. या डेथ झोनमध्ये बार्बरा आणि बिल यांचा प्रवास सुरू होता. थोड्याच वेळात त्यांनी गेल्या वेळची मोहीम ज्या टोकापर्यंत आली होती तो टप्पा पार केला. आता पुढची वाटचाल आजवर कधीच माणसाचा वावर झालेला नाही अशा टापूमधून होणार होती. त्यामुळे दोघांच्या मनात त्याबद्दल प्रचंड उत्सुकता होती आणि अज्ञाताचं भयही. आता घड्याळ संध्याकाळची वेळ दाखवू लागलं होतं. डोहाच्या काठाला दोन तंबू उभारता येतील अशी जागा पाहून त्यांनी कॅम्प ठोकला. इथे त्यांना पहिला झटका बसला. कॅम्प उभारत असताना अचानक बार्बराच्या हेल्मेटवरचा हेडलॅम्प निसटून दोन मोठ्या दगडांमधून खाली जमिनीवर पडला. गुहांच्या आतल्या भागात हेडलॅम्प ही अन्न पाण्याहून अधिक महत्वाची, श्वासोच्छ्वासा इतकी महत्वाची गोष्ट. बिलकडे त्याचा हेडलॅम्प होता, शिवाय आणखीही दोन दोन टॉर्च होते, पण बार्बराच्या हेडलॅम्प शिवाय तिला आगेकूच करणं अशक्य होतं. मागून कोणी मदतीला येईल अशी शक्यता नव्हती. हिमालयात किंवा अन्य गिर्यारोहण मोहिमांमध्ये एकोणीसशे साठ सालापासून संपर्कासाठी वायरलेस यंत्रणा वापरली जाते. त्यातून एकमेकांना निरोप पोहोचवणं, अडचणीच्या वेळी सामान मागवणं किंवा मदतीचा धावा करणं शक्य असतं. पण पृथ्वीच्या पोटातल्या गुहांमध्ये मात्र अशी कोणतीही यंत्रणा काम करत नाही. तुम्ही स्वतःहून चढून किंवा उतरून त्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्याशिवाय तुमचा निरोप पोहोचू शकत नाही. त्यामुळेच तुम्ही गुहेच्या आतल्या भागात उतरता तेव्हा आपण कदाचित पुन्हा जमिनीवर परतू शकणार नाही अशी मनाची तयारी करूनच जावं लागतं. आत्ताही बिल आणि बार्बरासाठी तशीच आणीबाणीची परिस्थिती आलेली होती. मोहीम सुरू ठेवायची असेल तर हेडलॅम्प मिळवणं अत्यावश्यक होतं. हेडलॅम्प असलेलं आपलं हेल्मेट बार्बराकडे सोपवत बिलने त्या दगडांच्या मधून हात घालून लॅम्प काढता येतो का हे बघायचा प्रयत्न चालवला, पण ते त्यालाही जमत नव्हतं. तेवढ्यात बार्बराने त्याला दुसरा धक्का दिला. बिलच्या हेडलॅम्पवर जमा झालेला ओलसरपणा पुसण्याच्या प्रयत्नात तोही लॅम्प खाली पडून फुटला. आता मात्र हद्द झाली होती.
पण अशा अनपेक्षित घटनांना तोंड देणं हा केव्हिंग मधला अपरिहार्य भाग होता. डोकं शांत ठेवून उपाय शोधणं गरजेचं होतं, अन्यथा मोहीम तर गुंडाळायला लागली असतीच, पण हेडलॅम्प शिवाय सुखरूप परतणंही अवघड होतं. शेवटी बिलमधल्या इंजिनियरने पुलीचा वापर करून तो दगड हलवण्याचा प्रयत्न करायचं ठरवलं. तब्बल तासभर बिल सगळी शक्ती लावून तो दगड तसूभर तरी हलवण्याचा प्रयत्न करत होता. पाण्याकाठच्या त्या गार थंडीतही बिलला दरदरून घाम फुटला. शरीरातले सगळे स्नायू ताणले गेले, पण अखेर यश मिळालं. दगड किंचित हलला आणि त्याखाली सुखरूप विसावलेला बार्बराचा हेडलॅम्प बाहेर काढणं त्यांना शक्य झालं. एवढ्या प्रचंड दमछाकीनंतर तंबू उभारून झोपी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. सकाळी नाश्ता आवरून दोघांनी पुढची वाटचाल सुरू केली. थोड्याच वेळात त्यांचा रस्ता एका प्रचंड खोल दरीत पसरलेल्या पाण्याने अडवला. हे पाणी पोहून ओलांडणं शक्य नव्हतं. बिलने टॉर्चच्या प्रकाशात बाजूच्या भिंती तपासल्या. एका बाजूने भिंतीलगत एक पाऊल ठेवायला जागा मिळेल असा रस्ता दिसत होता. तिथून पुढे गेलं की वीस पंचवीस फुटांवर पलीकडे जाण्यासाठी एक सरपटी वाटही दिसत होती. बिल आणि त्याच्या मागोमाग बार्बरा त्या वाटेने अगदी सावकाश एक एक पाऊल टाकत पुढे आले. त्या वाटेवरून बाहेर आल्यावर पुन्हा एक मोठा डोह लागला. आता त्या डोहातून पोहूनच रस्ता शोधणं भाग होतं. चारही दिशांना चाचपणी केल्यावर त्यांना एके ठिकाणी पन्नास फूट रुंद आणि माणसाला उभं राहता येईल एवढा उंच बोगदा सापडला. तिथून पलीकडे जाताना त्या दोघांना आपण जणू परग्रहावर चालतो आहोत असंच वाटत होतं. तो बोगदा पार केल्यावरचं दृश्य मात्र त्यांच्या आत्तापर्यंतच्या सर्व कष्टांचं चीज करणार होतं. त्यांच्यासमोर जवळपास साडेचारशे फूट रुंद, पाचशे फूट लांब आणि शंभर फूट उंच अशी विस्तीर्ण पोकळी पसरलेली होती, एखाद्या उलट्या ठेवलेल्या बशीसारखी. तिथे हजार एक माणसं तर सहज मावू शकली असती. पृथ्वीच्या पोटात एवढी मोठी पोकळी असू शकते याची त्या केव्हर्सनाही कधी कल्पना नव्हती. चायवे केव्ह मधली ही आतापर्यंतची सर्वात मोठी डिस्कवरी होती. त्यानंतर मात्र मार्ग बंद झालेला होता, पण आता त्यालाही हरकत नव्हती. या वर्षीचं त्यांचं काम झालेलं होतं. ते दोघं चायवेच्या मुखापासून तब्बल एक किलोमीटर खोल आणि नऊ किलोमीटर लांब येऊन पोहोचले होते. एडमंड हिलरी आणि तेन्सिंग नोर्गेला एव्हरेस्टवर पोहोचल्यावर जो आनंद झाला असेल त्यापेक्षा या दोघांचा आनंद काही कमी नव्हता. supercaves हे प्रकरण असंच अनपेक्षित धोक्यांनी भरलेलं, पण हे धोके पत्करून आत उतरणाऱ्यांना नव्या जगाचा शोध लावल्याचा आनंद देणारं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मधल्या या पाथ ब्रेकिंग मोहिमेनंतर चायवे गुहेमध्ये कित्येक मोहिमा काढल्या गेल्या. बिल स्टोनसह त्या मोहिमांमध्ये सहभागी झालेले केव्हर्स दर मोहिमेत आणखी आणखी खोल जात राहिले. आजवरचं चायवेमधलं सगळ्यात खोलवरचं ठिकाण एक हजार पाचशे एकोणतीस मीटर म्हणजे जवळपास पाच हजार फूट खोल आहे. चायवेच्या मुखापासून तब्बल अकरा किलोमीटर आतपर्यंत माणूस जाऊन पोहोचलाय. हे अंतर पृथ्वीवरच्या कोणत्याही गुहेपेक्षा जास्त आहे. पण तरीही चायवे ही काही जगातली सर्वात खोल गुहा नव्हे. आज घडीला जगातली सर्वात खोल गुहा आहे जॉर्जियातली krubera केव्ह.
ही गुहा जवळपास सात हजार दोनशे फूट खोल आहे. अर्थात सर्वात खोल असं आढळपद कोणत्याही गुहेला कायमचं मिळणं शक्य नाही, कारण जगभर असंख्य गुहांमध्ये सुरू असलेल्या मोहिमा रोज नवे शोध लावतायत, रोज इंच इंच पुढे आणि इंच इंच खोल जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे निष्कर्ष जसजसे जगासमोर येतील तसे सर्वात खोल, सर्वात दुर्गम, सर्वात धोकादायक हे किताबही बदलत जाणार आहेत. पण cheve जगातली सर्वात खोल गुहा ठरेल असा अनेकांचा अंदाज आहे. तर काही भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते चीन, न्यू गिनिया आणि तुर्कस्तानात त्याहूनही खोल गुहा असण्याच्या शक्यता आहेत. bill stone गेली तीसहून अधिक वर्ष चायवेमधल्या शोधमोहिमा काढतो आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये त्याच्या एका सहकार्याने गुहेच्या खोलीचा अंदाज घेण्यासाठी एक वेगळाच प्रयोग केला. गुहेच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या झऱ्यात त्याने एक फ्लुरोसंट डाय टाकला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे हा रंग आठ दिवसांनी कित्येक किलोमीटर दूर आणि खोल असलेल्या नदीच्या पाण्यात उतरलेला दिसला. त्यामुळे चायवेच्या अंतरंगात आणखी बराच आतवर मार्ग असण्याची शक्यता तयार झाली. अर्थात या supercaves कितीही मोठ्या असल्या तरी पायऱ्या उतरल्या आणि आत गेलं इतकं त्यांच्यापर्यंत पोहोचणं साधं सरळ नाही. हिमालयातलं एव्हरेस्ट सारखं शिखर चढणं जितकं अवघड तितकंच किंवा त्याहीपेक्षा जास्त अवघड या गुहांमध्ये उतरणं. या गुहांमध्ये उतरण्यासाठी तुम्हाला उत्तम गिर्यारोहक असावं लागतं आणि उत्तम डायव्हर म्हणजे पाणबुड्याही. एव्हरेस्टवर चढायला सुरुवात करताना गिर्यारोहकाला त्याचा पसारा, त्याचं शिखर दिसत असतं. कुठे जायचंय याची त्याला कल्पना असते. त्यांच्या आधी त्या शिखरावर जाऊन आलेल्या माणसांचा अनुभव त्यांच्या गाठीशी असतो. समुद्रात डायव्हिंग करतानाही तुम्हाला प्रकाशाची थोडी सोबत असते, पण सुपर केव्हचं तसं नाही. स्वतः आत शिरल्याशिवाय तुम्हाला पुढे काय वाढून ठेवलंय ते कळत नाही. याचं कारण या गुहांचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इथला मिट्ट काळोख. केवरच्या हेल्मेटवरचा हेडलॅम्प बंद केला तर डोळ्यात बोट घालूनही दिसणार नाही एवढा ठार अंधार म्हणजे supercaves. समुद्रात डायव्हिंग करताना जसं पाणी हे माध्यम असतं, विमान आकाशात उडतं ते हवेच्या साथीने, तसंच या गुहांमध्ये साथ असते ती फक्त अंधाराची. कल्पना करा, तुम्ही एखाद्या गोलाकार पाईपमध्ये बंदिस्त आहात. तुमच्या अंगावरून आजूबाजूने धबधब्याचं गार पाणी वाहतंय आणि एअर कंडिशनचा प्रचंड झोत सतत तुमच्या अंगावर सोडला जातोय. आता याच परिस्थितीत एखाद्या रोरावणाऱ्या धबधब्याच्या किंवा विमानाच्या इंजिनाच्या आवाजाची भर घाला. या अवस्थेत पाच मिनिटं काढण्याचीही आपण कल्पना करू शकत नाही. अशा अवस्थेत आठवडा आठवडा, कधी कधी महिने काढणं म्हणजे supercaves मधल्या शोध मोहिमा. आपल्याला खरं वाटणार नाही, पण बहुतेक supercaves मध्ये सोसाट्याचा वारा असतो. जमिनीच्या आतल्या गुहा म्हणजे पूर्ण स्तब्ध आणि लाईफलेस असणार असं कुणाला वाटू शकतं, पण प्रत्यक्षात या गुहा जिवंत असतात. त्या जणू श्वासोच्छ्वास करत असतात. जमिनीवरचा वातावरणाचा दाब बदलला की आतला गुहांमधला दाबही कमी जास्त होतो. पृष्ठभागावरचा दाब कमी झाला की जणू या गुहा निश्वास सोडतायत असं वाटतं. तो आवाज म्हणजे गर्जना असते.
पूर्ण अंधाऱ्या ओल्याचिंब वातावरणात गुहेचे श्वासोच्छ्वास किती भयावह वाटत असतील. या गुहांच्या आसपास राहणाऱ्या स्थानिकांना या गुहा अमानवी वाटल्या आणि त्याभोवती नाना दंतकथा गुंफल्या गेल्या तर नवल वाटायला नको. अर्थात प्रत्येक गुहेचं आतलं रूप वेगळं असतं. एखादी गुहा चार हजार फूट खोल असते तेव्हा ती सरळसोट बोरवेलच्या भोकासारखी खाली गेलेली नसते. कधी कधी तेवढी खोली गाठायला केव्हर्सना कित्येक किलोमीटरचा रस्ता पार करावा लागतो. रस्ता या शब्दानेही दिशाभूल होऊ शकते, कारण बहुतेक गुहांमध्ये सुरुवातीचा मोठा उतार rapelling सारख्या साधनांच्या साहाय्यानेच उतरावा लागतो. कधी कधी ही जागा एखादा ट्रक जाईल इतकी प्रशस्त असते, तर कधी एका माणसालाही खरचटून काढेल इतकी अरुंद. काही गुहांमध्ये हा रस्ता जमिनीला समांतर वळतो. अर्थात उतार संपला तरी सगळीकडे चालण्याएवढी उंची असते असंही नाही. काही ठिकाणी तर जागा इतकी कमी असते की अक्षरशः सरपटत पुढे सरकावं लागतं. काही ठिकाणी प्रचंड मोठ्या आकाराचे डोह असतात. मेक्सिकोतल्या गुहांमध्ये सत्तर टक्के भाग अशा डोहांनी व्यापलेला आहे. काही ठिकाणी या गुहांमध्ये प्रचंड मोठ्या दऱ्या असतात आणि वेगाने वाहणारं पाणी धबधब्यासारखं त्या दरीत कोसळत असतं. कधी सांधी सपाटीतला प्रवास संपून अचानक प्रचंड मोठी मोकळी जागा सामोरी येते, कधी प्रचंड दगडांच्या राशी समोर उभ्या ठाकतात, तर कधी दलदलीने व्यापलेल्या भागातून वाट काढावी लागते. या सगळ्या वाटचालीत केवर्सची किती दमछाक होत असेल. मरणाचे दमलो असा शब्दप्रयोग आपण वापरून गुळगुळीत करून टाकलाय, पण संध्याकाळी काम संपवून केवर्स गुहांमधल्या कॅम्पवर परततात तेव्हा त्यांच्यात झोपण्या एवढीही शक्ती राहिलेली नसते. या मोहिमांमध्ये दर दिवशी केवर्सचं वजन सरासरी दोन ते तीन किलोंनी कमी होत असतं, म्हणजे बघा. या गुहांमधल्या धोक्यांची यादी तर न संपणारी आहे. डोहातल्या पाण्यात बुडून मृत्यू होणं, उतरता चढताना उंचावरून गर्तेत पडणं, गुहेच्या बोगद्यांमध्ये कोंडलेले विषारी वायू, भिंतीतून पाझरणारं सल्फ्युरिक किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिड अशा नाना गोष्टींमुळे होणारे अपघात, विषारी विंचू, कोळी, साप यांचा दंश. याशिवाय गुहांमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू, विषाणू नांदत असतात. त्यांच्यामुळे होणारे त्वचाविकार आणि इतर विविध आजारांची तर गणतीच नाही. या गुहांमधल्या अशा असंख्य धोक्यांबरोबरच शास्त्रज्ञांनी अंधारामुळे माणसाच्या शरीरावर होणाऱ्या परिणामांचाही अभ्यास केला आहे. दिवसेंदिवस अंधारात वावरल्यामुळे रात्र कधी झाली आणि कधी सकाळ हे शरीराला कळेनासं होतं. त्यामुळे झोपेचे तर प्रश्न तयार होतातच, पण एकूणातच शरीराचा नैसर्गिक तोल ढासळू शकतो. शिवाय अगदी अशक्य वाटणारा पण या गुहांमध्ये सहज शक्य असलेला धोका म्हणजे हरवून जाण्याचा. एक एकटे केवर जेव्हा नव्या रस्त्यांचा शोध घेत पुढे जात असतात तेव्हा पुन्हा कॅम्पवर परतताना वाट हरवण्याची शक्यता मोठी असते. याखेरीज केवर्सना सर्वाधिक तयारी ठेवावी लागते ती अपयशाची. बाकी कशाचीही नसली तरी एक खात्री त्यांना नक्की असते, ती म्हणजे प्रचंड उटारेटा करून आणि आयुष्य पणाला लावून गुहेत शिरलं तरी थोड्याच काळात आपण डेड एंडला जाऊन धडकणार आहोत.
एखाद्या गुहेतली नवी मोहीम सुरू होते तेव्हा आदल्या मोहिमेपेक्षा आणखी खोल जाणं किंवा वेगळे मार्ग शोधून काढणं ही प्रत्येक केव्हरची इच्छा असते. पण मोहीम सुरू करावी लागते ती पुन्हा शून्यापासून, म्हणजे गुहेच्या मुखापासूनच. गेल्या वेळेच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी पुन्हा तेवढीच शक्ती लावावी लागते आणि तिथून पुढचा मार्ग मिळेल का, तो किती आतवर जाईल याची काहीच खात्री देता येत नाही. कधी कधी एखादी मोहीम काहीच प्रगती न करता संपते. अशा वेळी मानसिक संतुलन ढळू न देता पुन्हा पुढच्या मोहिमेच्या तयारीला लागणं अशक्य कोटीतलं वाटतं. मानसिक संतुलन ढळण्याचा धोका फक्त अपयशामुळेच असतो असं नाही. गुहेतले अंधारी एकाकी दिवस केव्हर्सची परीक्षा पाहतात. ऑक्सिजनच्या आणि स्वच्छ खेळत्या हवेच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे केमिकल लोचा होऊन मनाचा तोल ढळणं सहज शक्य असतं. कधी केव्हर्सना चित्रविचित्र भास होऊ लागतात, तर कधी ते अचानक स्वतःला आक्रसून कोशात निघून जातात. अशा वेळी मोहिमेतल्या इतर सदस्यांची जबाबदारी आणखी वाढते. मोहिमेकडे आणि स्वतःकडे लक्ष देण्याबरोबरच आपल्या सोबत्याच्या शारीरिक मानसिक तब्येतीची काळजी घेणं हे एक मोठं काम होऊन बसतं. थोडक्यात supercaves आणि त्यातल्या शोधमोहिमा हे एक अमानुष प्रकरण आहे. पण गेली कित्येक वर्ष असंख्य वेडेपीर याच अमानुष खेळात स्वतःला झोकून देत आहेत. कोणी म्हणेल, अशा धोकादायक वाटांवर जावंच का? त्याचं उत्तर एव्हरेस्टवर पोहोचण्याच्या प्रयत्नात वाटेवर धारातीर्थी पडलेल्या जॉर्ज मॅलरी या ब्रिटिश गिर्यारोहकाने शंभर वर्षांपूर्वीच देऊन ठेवलंय. एव्हरेस्ट का चढायचं या प्रश्नावर त्याचं उत्तर होतं, because it is there, ते तिथे आहे म्हणून. पृथ्वीच्या पोटातल्या गुहा धुंडाळणाऱ्यांचंही पहिलं उत्तर तेच असेल. पण त्याखेरीज या मोहिमांना विज्ञानाच्या दृष्टीनेही प्रचंड महत्व आहे. केव्हर bill stone असो किंवा krubera केव्हच्या खोलात जाऊ पाहणारा अलेक्झांडर क्लिमचुक असो, त्यांचं पहिलं उत्तर असतं, मानवी ज्ञानात नवी भर घालणं या या मोहिमेचं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट आहे. कोणत्याही मोहिमेत विविध शाखांमधलं संशोधन चालू असू शकतं. गुहांमधले दगड, माती, आतलं वातावरण, ऑक्सिजनचं प्रमाण, इतर वायू, गुहेच्या खोलीनुसार त्यांच्यामध्ये होत जाणारे बदल, गुहेतल्या पाण्यात आढळणारे घटक, आतलं प्राणीजीवन आणि या विषयांना फुटणारे आणखी असंख्य उपशाखीय फाटे. पृथ्वीच्या अंतरंगातली प्रत्येक मोहीम यातल्या प्रत्येक शाखेच्या ज्ञानात नवी भर घालत असते. कधी मुख्य केव्हर्स त्या अभ्यासाची जबाबदारी पार पाडतात, तर कधी काही संशोधक केव्हिंगचं प्रशिक्षण घेऊन स्वतः गुहांमध्ये उतरतात. अशा मोहिमांमध्ये संशोधकांना गुहांमधल्या एक्स्ट्रीमोफाईल्स नावाच्या एक प्रकारच्या ऑर्गॅनिझमचा शोध लागलाय. या ऑर्गॅनिझमच्या मदतीने नव्या प्रकारची प्रतिजैविकं तयार करण्यात सध्या शास्त्रज्ञ गुंतलेत. अशी आणखीही कितीतरी उदाहरणं देता येतील. थोडक्यात आपल्याला पृथ्वीवरचं सारं काही समजलं असा वृथा अभिमान बाळगणाऱ्या माणसाला या गुहा दर क्षणी सांगतायत, अजून बरंच गूढ उकलायचं बाकी आहे बेट्या.